महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निर्भीडपणे गेली एक वर्ष जनतेला नवनवीन घडामोडींबद्दल माहिती देऊन कायम निपक्षपाती पत्रकारिता करून जनतेला न्याय मिळवून देणारे एकमेव चॅनल GTV Maharashtra news. Chhatrapati Shahu शिक्षण संस्था संचलित नारायणराव वाघमारे महाविद्यालय, आखाडा बाळापूर, जिल्हा हिंगोलीतर्फे पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य डॉक्टर दिगंबर रामराव मोरे व संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी.
GTV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
नारायणराव वाघमारे महाविद्यालयात गांधी विचार संस्कार पुस्तकांचे वितरण. आखाडा बाळापूर येथील नारायणराव वाघमारे महाविद्यालयात सांस्कृतिक विभाग व हिंदी विभागाच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर मोरे, उपप्राचार्य डॉक्टर माधव मोरे यांच्या हस्ते महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी गेल्या 10 वर्षांपासून महाविद्यालयाचा हिंदी विभाग व गांधी रिसर्च फाउंडेशन जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हिंदी माध्यमातून महाविद्यालयात घेण्यात येणाऱ्या गांधी विचार संस्कार परीक्षा 2024च्या पुस्तकांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर मोरे व हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर रमेश कुरे यांच्या हस्ते उपस्थित विद्यार्थ्यांना रचनात्मक कार्यक्रम, पंचायत राज आणि हिंद स्वराज्य या तीन गांधी तत्वज्ञानावर आधारित गांधी विचार संस्कार पुस्तकांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.